नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पी एम किसानची के वाय सी झालेली का नाही ती कशी समजणार? तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक मी वेबसाईट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला P M Kisan P M किसानच्या वेबसाईटवरती जायचं आहे तुम्हाला पी एम किसान. तर मित्रांनो, तुमच्या गुगल क्रोममध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला पी एम किसान असं टाईप करायचं आहे, P M Kisan government dot in. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर हे बघू शकता मित्रांनो, तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येऊन जाईल, हे बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला इथे काही दिलेलं असेल पी एम किसान स्कीम, तर तुमचा इन्स्टॉलमेंट कधी पडणार आहे ते सर्व दिलेलं असेल. तर तुम्हाला इथे तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक काही हे दिलेलं असेल, तर न्यू रजिस्ट्रेशन, त्याच्यानंतर तुमची ई के वाय सी. तर मित्रांनो, तुम्हाला ई के वाय सीवरती क्लिक करायचं आहे. ई के वाय सीवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला O T P base K Y C तुमची झालेली आहे का नाही तुम्ही इथून समजू शकणार आहात. तुम्हाला समजा, तर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर आधार नंबर टाकून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला सर्च बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. सर्च बॉक्सवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर K Y C is already done असं तुमच्यासमोर येऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकणार आहात पी एम किसानची तुमची के वाय सी झालेली आहे का नाही. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.